उद्धव ठाकरे पंधरा दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यावर त्या सरकारमध्ये सामील होतील, असा मोठा दावा रवी रवी राणा करतात.
कोण रवी राणा? काय सकाळ सकाळ नावं घेताय तुम्ही? त्यांचा राजकारणाशी संबंध आला कधी? शिवसेना पक्ष या देशाच्या राजकारणातला सगळ्यात जुना पक्ष, बरं का? आणि बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला हा पक्ष. उद्धव ठाकरे पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ या पक्षाचं नेतृत्व करतायत. त्या पक्षाचे स्वतःचे अठरा खासदार निवडून सुद्धा आलेले आहेत, परत निवडून येत. अशा पक्षाच्या भूमिकांवरती कोणी आयऱ्या गैऱ्याने बोलावं, बरं का, हे बरोबर नाही. तुमचं तुम्ही बघा, तुम्ही तुमच्या निवडणुका लढा, ही लोकशाही आहे. आमच्या नादाला लागू नका. आमच्या भूमिका काय आहेत त्या आम्ही ठरवतो एकत्र बसून आणि त्या संदर्भात माननीय पक्षप्रमुख निर्णय घेतात.
कल उन्होंने जो मेडिटेशन किया, कल मेडिटेशन जो पीएम मोदी ने किया, उसके बाद उन्होंने एक लेटर लिखा है.
सर, रवि राणा का बयान आया और.
उन्होंने कहा है कि सारी दुनिया का ध्यान अभी भारत की तरफ है और हमें आगे बढ़ने की जरूरत है. एक हैंडफुल
नहीं नहीं, सिर्फ कैमरा का ध्यान मोदी जी की तरफ था, दुनिया का ध्यान नहीं. दुनिया का ध्यान हमारे तरफ इसलिए है कि या क्या इस देश में लोकतंत्र बचेगा? क्या मोदी जी लोकतंत्र को बचने देगा? उसका ऊपर दुनिया का ध्यान, क्या मोदी जी ठीक तरह से काउंटिंग होने देंगे? ये इस तरह इस तरह दुनिया का ध्यान हमारे.